टाकळी आमीया येथे वाळू धुण्याचा कार्यक्रम सरपंच बॉडीने केला आहे आणि सर्वसामान्याची हाल, सर्वसामान्याला बांधणं लावून टाकीचं पाणी 80,000 लिटर वाळू धुण्यासाठी उडीलेलं आहे. आणि हे टाकळी आम्ही येथल्या जनतेला यांनी त्रस्त केलेला आहे, भंडारा भरलेला आहे सारा वाळू धुण्यात. आणि सखाराम ससाण्याचे बांधणं लावून दिलेत, घास धुतला म्हणून सांगितलेलं आहे. टाकळी आम्यातले हे बांधारे ओढे नाले सारे भरून टाकलेले आहेत. हा कारभार टाकळी आम्यातला सरपंच बॉडीने केलेला आहे. मिकरीतली पाईपलाईन येऊन जनतेला पाणी न देऊन ही जनता त्रस्त केलेली आहे टाकळी आम्यातल्या सरपंचानी. ही सर्व जनतेने पाहून घेणे. टाकळी आम्यातला हुकुमशाही कारभार चाललेला आहे, ही सर्व जनतेने पहा. आणि याच्यात तलाठी तहसीलदार यांनी याचं साऱ्या गोष्टी पाहून घेतल्या पाहिजे. या जनतेसंग प्रश्न आहे इथं काय आहे काय नाही ते. Raju Shitole तुम्ही बोलू शकतात का?
तुम्हाला व्हिडिओ शूटिंग मध्ये महाराजाला न्या.
हा बोला, कुणाला काय बोलायचं असलं ना. हा महाराज तुम्ही प्रतिक्रिया काहीतरी दिली पाहिजे याच्याविषयी.
नाही महाराजाला म्हणजे
प्रतिक्रिया नाही, चला.
नाही डॉक्टर तुम्ही 1 मिनिटं बोलले पाहिजेत. हा सर्वसामान्याचा आवाज आहे, तुम्ही 1 मिनिटं काहीतरी बोलले पाहिजे त्याच्यासोबत. बोला बोला, काय झालं ही बोला, सत्य घटना बोला.
आता काय बोलणार आहे मी याच्यात? सत्य घटना आहे ना सगळे, आता तुम्ही दाखवली ना व्हिडिओ शूटिंग मध्ये, आता काय सत्य घटना राहिली?
दाखिली पण काय झालं ही सांगा, कुणा अत्याचार होतो ही सांगा.
अत्याचार नाही होत कोणावरच, पाणी येतंय सगळ्याला.
हा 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 बोल.
ऐका विषय असा आहे, तुम्ही ते बंद करा, त्याच्यावर नसतं काही.
नाही नाही बोला, ही जनतेसमोर गेलं पाहिजे.
हो अशोक महाराज इकडे काय पिढा लावून दिले माझ्या मागे, इकडे या तुम्ही.
नाही नाही ही जनतेसमोर गेलंच पाहिजे.
राष्ट्रवादीचे नेते आहेत, विरोधी पक्षाचे नेते आहेत.
नाही नाही तुम्ही कोणत्या तरी पक्षाचे आहेत ना.
मी सत्ताधारी पक्षाचा आहे.
तुम्ही 8-15 दिवसापूर्वी तुम्ही आम्ही पक्षात पाहिलेलं आहे तुम्हाला. हा तुम्ही जर आत्ता बोलले नाही तर तुम्हाला अधिकार कोणत्याच पक्षात नाही.
इकडे या तुम्ही.
हा हा याच्यात ना तुम्ही ह्या विषयी बोला आत्ता डॉक्टर, तुम्ही ह्या विषयी बोलले पाहिजेत.
तुम्ही वाट वाट उकरीली आणि परत वाट होऊन दिली, तुमचं सांगा काय आम्ही सांगितलं होऊन द्या तर नाही होऊन दिली, कोणतं ऐकता तुम्ही आमचं? पाण्याचा काय विषय नाही बोलण्याला काय.
हा हा बोला, हा बोला.
एक मिनिट बरं का सर. हो शेंडगे सर, ते जाऊन द्या ना, ते बंद करा, ते मोकार चव घालायचे नका करून. धंदे कोणी खात नाही फेसबुक.